नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दहा जून. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज जोरदार पाऊस, तर कोणत्या ठिकाणी फक्त सूर्यदर्शन होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वाऱ्याचा वेग आपल्याला बघायला भेटणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण बघतोय की सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोकाट, बागलकोट, सातारा, अकलूज, रायचूर, कोप्पल, बल्लारी, कुर्नूल या ठिकाणी फक्त आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे आणि जोरदार वारे वातावरण दिसणार आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला सकाळच्या सुमारास कोणताही पाऊस पडण्याचे चिन्ह दिसत नाही आहे. त्याचबरोबर मुंबई, खोपोली, कल्याण डोंबिवली, गोरेगाव तसेच पालघर, वाडा, डहाणू या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कमी स्वरूपाचा, एकदम कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे सकाळच्या सुमारास. तसेच पुणे विभागामध्ये पुणे, चाकण, सासवड, राहू, शिरूर, लवासा तसेच लोणंद, फलटण, वाई या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा पाऊस हा एकदम कमी प्रमाणात किंवा काही ठिकाणी पाऊस हा नसणारच आहे. आपण अहिल्यानगर या विभागामध्ये जर बघितलं तर अहिल्यानगर, चास, अरणगाव तसेच वाळुंज, चिचोंडी, वा वाकळी तसेच तसेच सुपे, राळेगाव, खाडा, पारनेर, सुरेगाव, मिरजगाव, मात, शिरूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस आपल्याला आज सकाळच्या सुमारास दिसणार नाही. तसेच अहिल्यानगरच्या काही भागामध्ये म्हणजे संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर, गंगापूर, राहुरी, गोंदेगाव, भगूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन तर काही ठिकाणी आपल्याला वाऱ्याचा वेगसुद्धा आज बघायला भेटू शकतो. संभाजीनगर या भागामध्ये गंगापूर, वैजापूर, बिडकीन तसेच लाईगाव, पैठण, भानस, हनपसूर, हसनापूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूर, शिरळ, माका तसेच शिरल, वांबोरी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे.
मी ते
त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला आपल्या सकाळच्या सुमारास बघायला भेटणार नाही. तसेच मनमाड, तेलवड, कन्नड, सिल्लोड, अजंठा, पाचोरा, चाळीसगाव, मालेगाव, सटाणा, परोळा, एरंडोल, जळगाव, अंमळनेर, धुळे, साक्री, नवापूर तसेच सेंधवा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा सकाळी सुमारास पाऊस पडणार नाही. आपण बघणार आहे की दुपारच्या वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे. तुम्ही बघता की अकरा, बारा, एकच्या सुमारास किंवा दोनच्या सुमारास कोणता बदल होतोय आपण ते बघतोय. तर आपण बघतोय की संभाजीनगर या भागामध्ये संभाजीनगर तसेच अहिल्यानगर या ठिकाणी जर बघितलं तर अहिल्यानगर या ठिकाणी दोनच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पाथर्डी, खाड खाडा, जामखेड तसेच राळेगाव, राहुरी तसेच घोडेगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणी दुपारच्या दोनच्या सुमारास मुसळधार पाऊस पडणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर पेठ, तुळजापूर, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, दिंडी, कलबुर्गी तसेच सांगोला या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचे असणार आहे दोनच्या सुमारास. त्या ठिकाणीसुद्धा पंढरपूर, सांगोला या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी कमी स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे. तसेच वडूज, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, निपाणी, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी एकदम कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या दोनच्या सुमारास बघायला भेटणार आहे. तसेच आपण इकडे बघितलं नाशिक विभागामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, निफाड, सिन्नर, मनमाड या ठिकाणी मात्र दुपारच्या दोनच्या सुमारासही पाऊस एकदम कमी असणार आहे. तर काही ठिकाणी फक्त आपल्याला सूर्यदर्शन तर काही ठिकाणी आपल्याला वाऱ्याचा वेग बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर हे आपण दुपारचं दोनच्या सुमारचा अपडेट घेतलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा दुपारनंतर कसा वातावरणाबद्दल वातावरणामध्ये बदल होणार आहे ते आपण बघणार आहेत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.